भरत गावित यांच्या सामाजिक धरणे आंदोलनाला बिरसा फायटर्सचा पाठिंबा. नंदुरबार प्रतिनिधी. श्री भरत माणिकराव गावित, सदस्य, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी नंदुरबार कार्यालयासमोर दिनांक 28 जून 2024 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले गेले. त्या धरणे आंदोलनास आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून सक्रिय जाहीर पाठिंबा देत आहोत. धरणे आंदोलनातील मागण्यांबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, असे पाठिंबा पत्र बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी आंदोलनकर्ते भरत गावित यांना दिलंय. ट्रायबल अडवायझरी काउन्सिल कमिटी बैठक घेण्यात यावी, आदिवासींचा स्वतंत्र बजेट कायदा करण्यात यावा, पेसा भरती करण्यात यावी, जिल्ह्यात पाचवी व सहावी अनुसूची लागू करण्यात यावी, आदिवासी विद्यार्थ्यांची डीबीटी योजना बंद करण्यात यावी, जिल्ह्यात पाण्याची सोय करण्यात यावी, आरोग्य सुविधा पुरवण्यात याव्यात. या मागण्यांसाठी भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे पक्षविरहित सामाजिक धरणे आंदोलन सुरू आहे. म्हणून आम्ही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत, अशी प्रतिक्रिया सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. भरत दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो. जय जोहार, अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत.
माननीय श्री भरतदादा माणिकराव गावित यांनी नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी, विशेष करून आदिवासी समाजाच्या विशेष ज्या काही मागण्या आहेत, त्या मागण्यांना धरून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर दिनांक 28 जून 2024पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या धरणे आंदोलनाला आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर आणि सक्रिय पाठिंबा देत आहोत. हे जे विषय आहेत, हे ज्वलंत विषय आहेत. हे आंदोलन या कार्यकर्त्यांनी पक्षविरहित असं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. इथं कुठल्याही पक्षाला धरून हे कार्यकर्ते आंदोलनाला बसलेले नाहीत, हे विशेष आहे. सामाजिक तळमळीने हे विषय त्यांनी घेतलेले आहेत, म्हणून आम्ही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत. आम्ही या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागसुद्धा नोंदवणार आहोत. या मागण्यांची तात्काळ पूर्तता प्रशासनाने करावी, अशी आम्ही मागणी करत आहोत. भरत दादा, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भरत दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद, जय भारत.
जय जोहार. जय जोहार, जय आदिवासी.